मराठा प्रीमियम लीग दोन हजार चोवीस या क्रिकेट मॅचेसचे उद्घाटन उत्साहात संपन्न. सकल मराठा समाज आयोजित मराठा प्रीमियम लीग दोन हजार चोवीस पर्व दुसरे या क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन सांगली येथील तरुण भारत स्टेडियमवर उत्साहात संपन्न झाले. यावेळी मराठा समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या ठिकाणी सहाव्या षटकातील पहिल्या चेंडूवरती आलेला खणखणीत चौकार.
हो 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 हो, अतिशय सुंदर असा चौकार. Thank you, thank you, thank you D J.
परत एकदा सुरेख डाय मारला होता, परंतु चेंडू सीमा ओलांडला.
Back to back boundary, back to back boundary. अतिशय सुंदर फलंदाजीचं प्रदर्शन. आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. मराठा प्रीमियर लीग दोन हजार चोवीस पर्व दुसरे.
आता मात्र हॅट्रिक होते का ते पाहायचं आहे. काय वाटतं सर? प्रसाद सर, काय वाटतं, हॅट्रिक होईल? खेळण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी एस टी उद्ध्वस्त. पंचांनी मात्र आकाशाकडे बोट दाखवलं, फलंदाजांना पवेलियनची वाट दाखवली आणि डगआउट.
चोवीस तास.
मराठा समाज सांगली यातर्फे आपण मराठा प्रीमियर लीग दुसरं पर्व आपण चालू करत आहोत यावर्षी.
आणि स्वतः मैदानामध्ये आलेले आहेत ओंकार दादा चव्हाण. ओंकार दादा चव्हाण स्वतः मैदानामध्ये फलंदाजी करण्यासाठी आलेले आहेत.
आज पंचवीस ता आज वीस तारीख आहे. आज आजपासून आपल्या स्पर्धा चालू झालेल्या आहेत. अशा वीस तारीख वीस ते पंचवीस या दरम्यान आपले सामने होणार आहेत.
यानंतरचा होणारा सामना सिंहगड विरुद्ध विशाळगड. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
प्रत्येक सोळा टीम आहेत आपले आणि रोजचे आपल्याला अकरा मॅचेस आपण खेळवणार आहे. असे सहा दिवसाला आपले त्रेसष्ट मॅचेस आपण खेळवणार आहोत.
परत एकदा
कमीत कमी दोनशे ऐंशी खेळाडूंनी भाग घेतलेला आहे आणि मला आनंद वाटतो की सगळे मराठा समाजमधले खेळाडू आपण ह्यात सामील झालेले आहेत.
चेंडूने थोडी स्विंग घेतली, फलंदाजांना चलबिचल खेळायला सोडलं.
ह्या टीमच्या मॅचेस घेण्याचा एक उद्देश असे की एकामेकांची ओळख व्हावी आणि समाज एकत्र यावा या उद्देशाने आम्ही हे चालू केलेलं आहे.
खेळण्याचा प्रयत्न आणि एस टी परत एकदा उद्ध्वस्त. पहिल्या षटकाची तुलना करायचं म्हटलं तर पहिल्या दोन चेंडूवरती सलग दोन चौकार आले होते. त्याच्यानंतर दोन विकेट देखील नष्टनाबूत पूर्ण पवेलियनच्या दिशेने हा जोगेश करतायत.
याला रिस्पॉन्स फार मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळत आहे आणि माझी सगळ्या सांगलीकरांना विनंती आहे की आपण येऊन ग्राउंडवर येऊन आपल्या या मराठा समाज बांधवांना प्रोत्साहन द्यावं.
आता अंतिम षटकातील अंतिम चेंडू आहे आणि अंतिम चेंडू खेळून परतण्यासाठी पुढील फलंदाज मैदानामध्ये.